आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अकोला दौऱ्यानिमित्त शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. शहरातील एका अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या प्रकरणी गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई करून प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात व्हावी, अशी ठाम मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. याशिवाय ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांमधील सुविधांची कमतरता, औषधसाठ्यांचा अभाव, आरोग्य कर्मचाऱ्यांची रिक्त पदे, रुग्णसेवेची गुणवत्ता तसेच शासकीय आरोग्य योजनांची अंमलबजावणी या मुद्द्यांवरही लक्ष घालण्याची आवश्यकता असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. याप्रसंगी शिवसेना संपर्कप्रमुख गोपीकिशन बाजोरिया, जिल्हाप्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, जिल्हाप्रमुख नारायणराव गव्हाणकर, जिल्हाप्रमुख उषा विरकर यांच्यासह रेखाताई राऊत, विजया राजपूत, नीता अग्रवाल, खुशी भटकर, स्वानंदी पांडे, जयश्री धारपवार, उज्ज्वला इंगळे, प्रीती मोहड, जयश्री तोरदमल, दीपाली जाधव, शीतल गिरी, कल्पना राठोड, वसुंधरा नंदागवळी, संगीता शुक्ला, ममता जैन, संगीता सोनोने, शीतल कंडारकर, प्रीती सुतारे, जया जैन आदी पदाधिकारी उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.